पराठे करते. त्यासाठी काय घेतलं, हिरवी मिरची, लसण, जिरे, कोथिंबीर आणि दुधी भोपळा. आता मिरची, लसण आणि जिरे हे आता मिक्सरवरून बारीक करते. हे बघा, गव्हाचं पीठ घेतलं, एक चमच दोन चमचे डाळीचं पीठ घेतलं. आता आपण हे पीठ मळून घेऊ. हिरवी मिरची, जिरे आणि मीठ, लसण हे मी बारीक करून घेतलं मिक्सरमधनं. थोडीशी कोथिंबीर, तीळ आणि थोडासा ओवा, हे पण आपण त्याच्या पिठामध्ये टाकून मळून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू, हळद, लाल तिखट थोडंसं आणि चवीनुसार मीठ. कारण मसाल्यामध्ये आधीच मी मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडं मीठ टाकते. आणि हे आपण किसून घेतलेला भोपळा आहे तो पण टाकू. आता हे सगळं हे सगळं आता मळून घेते. एकदम सुंदर पराठे लागतात ते खाण्यासाठी चविष्ट. आता थोडं तेल टाकते, एक पळी तेल टाकलं. आता हे सगळं मी आता मळून घेते. आणि थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ असं मळून घ्यायचं. आता मी हे सगळं मळून घेते. हे बघा, आपलं पीठ छान मळलं गेलं. आता ते मुरलं पण गेलं छानपैकी. आता आपण त्याचे पराठे करू. त्याच्यात आपण पराठे करू. आता तसं पराठ्याला असं लाटून घेते. आता आपण भाजून घेऊ. हे बघा, आता आपण पराठा भाजला आहे आपला, तर तूप टाकू आपण, भाजून घेऊया छानपैकी. एकदम खाण्यासाठी टेस्टी लागतात. लहान लेकरं भोपळा खात नाही, आपण असं छानपैकी भाजून घेऊया. हे बघा किती सुंदर भाजला आहे. लहान लेकरं भोपळा खात नाहीत म्हणून आपण याचे काय करायचे, पराठे करायचे. छान झाला आपला पराठा. दह्यासोबत, शेंगदाणा चटणीसोबत खायचं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर झालं आहे, चव पण खूप छान झाली आहे. तुम्ही पण एकदा नक्की करा. माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.